दारू पिण्यास पैसे न दिल्याने मित्राची हत्या करणाऱ्या आरोपीला मिळाली जन्मठेपेची शिक्षा. पुसद जिल्हा व सत्र न्यायालयाचा निकाल. पुसद येथील विद्यमान जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती एस जे रामगडिया मॅडम यांनी आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एका हत्येच्या प्रकरणातील आरोपीला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. यात सविस्तर माहिती अशी की दिनांक चौदा मार्च दोन हजार अठरा रोजी आरोपी नामे शेख अकबर शेख गैबू, राहणार जामबाजार, हा त्याचा मित्र मयत सुरेश माधवराव शेलाटे याला जामबाजार येथील जमशेदपूरकडे जाणारे पुलाजवळ जबरदस्तीने दारू पिण्यास पैसे मागत होता व यावरून त्यांचा वाद झाला. त्यानंतर काही वेळाने आरोपी शेख अकबर हा जामबाजार येथील बसस्टँडवर येऊन "मर्डर हुआ, दुकाने बंद करो" असे म्हणून ओरडत होता. परंतु आरोपी हा नेहमीच दारू पिऊन बडबड करीत असल्याने त्याच्याकडे कोणीही लक्ष दिले नाही. परंतु दुसऱ्या दिवशी सकाळी जमशेदपूरकडे जाणाऱ्या पुलाखाली सुरेश शेलाटे याचा गळा कापलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला होता. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळ गाठून गुन्हेगाराचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांना गुन्ह्याचा सुगावा लागला नाही. त्यानंतर मृतकाच्या भावाने पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण येथे अज्ञात आरोपीविरुद्ध तक्रार दिली. त्या तक्रारीवरून अज्ञात आरोपी विरोधात भांदवीचे कलम तीनशे दोन नुसार गुन्हा नोंद करण्यात आला होता. त्यानंतर प्रकरणातील साक्षीदार यांनी आरोपी व मयत व्यक्ती याला एकत्रितरित्या घटनास्थळाकडे जाताना पाहिले व आरोपी हा घटनेनंतर चार दिवस फरार असल्याने पोलिसांनी आरोपी शेख अकबर याचा शोध घेणे सुरू केले व शेवटी आरोपीला माहूर येथून अटक करण्यात आली व त्याची कसून चौकशी केली असता आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली. त्यानंतर तपासांती आरोपीविरुद्ध सबळ पुरावे मिळून आल्याने तसे दोषारोपपत्र विद्यमान न्यायालयात दाखल करण्यात आले. न्यायालयात आरोपीविरुद्ध गुन्हा सिद्ध करण्याकरिता सरकारी पक्षातर्फे एकूण सात साक्षीदारांची साक्ष नोंदविण्यात आली. सदर गुन्ह्याचा कोणताही प्रत्यक्ष साक्षीदार नसल्याने सरकारी पक्षातर्फे परिस्थितीजन्य पुरावे सादर करण्यात आले. या पुराव्याच्या आधारावर आरोपी हा दोषी आढळून आल्याने त्याला पुसद येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती एस जे रामगडिया मॅडम यांनी आरोपीला मित्राची हत्या केल्याच्या कारणावरून दोषी धरून जन्मठेपेची शिक्षा सुनावली व सोबत दहा हजाराचा दंडसुद्धा ठोठावला आणि दंड न भरल्यास सहा महिने सक्त मजुरीची शिक्षा सुनावली. या प्रकरणात शासनातर्फे सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट महेश निर्मल यांनी प्रभावीपणे बाजू मांडली, तर पैरवी अधिकारी म्हणून गजानन राठोड यांनी काम पाहिले.